लक्ष्मण पंचवीस रुपये किलो, पन्नास रुपये लोक तीस दाखवू का? साठ रुपये चांद गोडे पन्नास पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये साठ सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद पंच्याण्णव शंभर रुपये शंभर शंभर रुपये शंभर रुपये शंभर शंभर एकशे पाच एकशे पाच एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा एकशे दहा एकशे वीस पंचवीस एकशे पंचवीस तीस एकशे तीस एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे पन्नास मान पुढे दोन मान अनुगुरु सत्तर ऐंशी नव्वद शंभर शंभर एकशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस एकशे पन्नास एकशे पन्नास पंचावन्न माले क्वालिटी एकशे पंचावन्न साठ एकशे साठ एकशे साठ आरबी पटकन उरका तुझे एकशे साठ एकशे साठ एकशे पासष्ट एकशे सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर एकशे एकाहत्तर एकशे बहात्तर एक गेलेलं बरं का चाराचे शहात्तर एकशे पंच्याहत्तर थोडी कसं रे एकशे ऐंशी एकशे ऐंशी हटकर दोन पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये तीस रुपये बाईला पंचवीस रुपये तीस रुपये किलो कोणाचं कोणाला तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो छत्तीस चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो एक्केचाळीस रुपये किलो एक्केचाळीस मी सांगितलं ध्यानात चाळीस हा खर्च मग परत गोट किलो बेचाळीस रुपये किलो हा बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस मांड्याला गुळे दोन ही पंचवीस रुपये किलो बोला पटकन पंचवीस तीस बोला पिवळ्याचा भाव आर के एक चाळीस रुपये किलो एक मला घ्यावा लागेल. चाळीस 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 दोन बापूला पंच्याहत्तर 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 ऐंशी ऐंशी रुपये किलो ऐंशी रुपये किलो आले कुठे ऐंशी रुपये किलो भाव बी कमी ऐंशी ऐंशी रुपये किलो भैया सोने एक चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस गाडे मामा पंचवीस रुपये किलो ही काय पिवळी का पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो पोपटला एक मान सात रुपये आठ रुपये नऊ रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये किलो तू येणे दहा टोकाटा दहा रुपये दहा दुसऱ्याचे दहा दहा रुपये विरकरला एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये तारा सोळा सात रुपये दहा रुपये म्हणा नाही काढू दहा रुपये आकडे बाई वीस रुपये किलो वीस रुपये एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये बोलत पोपट पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये इकडे बाईचे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये एक पोपट दर पन्नास रुपये पटापट पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये चला लिंबू पासष्ट सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो शुक्रवारचं गेला हराव ऐंशी रुपये किलो ऐंशी रुपयाची मान हटकर चला आठ दस पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये किलो मान एक दरांदला पाहिजे वीस एकशे तीस एकशे तीस एकशे तीस एकशे पटकन उरक एक मान चांद गोडे दोन मान बोला किती किती दहा रुपये किलो ही मोठली दहा रुपये किलो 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 येऊ द्या पुढे येऊ दे. अकरा रुपये किलो अकरा इकडे ना फोन माझ्याकडे मी बोलत होते. सहा रुपये किलो सात रुपये किलो मोठली बा डंपर नऊ रुपये किलो दहा रुपये चाल चालू घोडे रुपये किलो अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो म्हणजे काय नाव ढाले अरे पोपट एकशे दहा एकशे दहा रुपये वांग्याचे कॅरेट. तीनशे तीनशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस तीनशे पन्नास पंचावन्न साठ तीनशे साठ सत्तर पंच्याहत्तर चारशे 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 पाच चारशे पाच चारशे पाच रुपये चारशे पाच रुपये बोलून घ्या बोलून पटापटा पुढे.
कोण म्हणलंय? कोण आहे? चारशे चारशे हे केदारचे चारशे चारशे घ्या ना. दोन मांडा.
चारशे दहा रुपये चारशे दहा चारशे दहा चारशे दहा रुपये चारशे दहा रुपये चारशे पंचवीस रुपये चारशे पंचवीस चारशे पंचवीस पोपट जरा झाले पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे टोमॅटो तो तिकडे घेतला तिकडे जाऊन पंचावन्न साठ तुम्हाला न्यायचे काही बाजार तीस पंचवीस पन्नास पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर बोला का काय वा तीन तीनशे ऐंशी नव्वद चारशे बापू जोरात.
पंचवीस रुपयाची कसा रे? हा हा.
सचिन टमाटा का काही हा किती पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा सचिन वीस रुपये किलो हा वीस रुपये किलो वीस वीस रुपये किलो वीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो सकाळी तुला उड्या मार. साठ रुपये साठ काहीच म्हणू त्याला आपण किती पाच साठ रुपये साठ सत्तर दहा पंधरा आन्सर पावणे दोनशे दोनशे खरोज नाही म्हणून दीडशे पावणे दोनशे पावणे दोनशे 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 रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये वरती घ्या काहीतरी.
बर एकशे दहा एकशे दहा एकशे दहा रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीस एकशे चाळीस एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये बीड दुसरीकडे एकशे चाळीस पन्नास एकशे पन्नास एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये दोन्ही ढोकणे वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस तीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये कोणाला मांडू सगळ्याचे तीस रुपये एकतीस बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस बोलायचं बत्तीस रुपये बंद कर कार चारशे साडेचारशे पाचशे सव्वा पाचशे साडेपाचशे साडेपाचशे सहाशे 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 रुपये सव्वा सहाशे सव्वा सहाशे साडेसहाशे साडेसहाशे किती मांडायचं बोलत जा ना.
आठ किलो. बोलते वाना.
पंचावन्न साठ सातशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये सातशे सव्वा सातशे सव्वा सातशे रुपये साडेसातशे रुपये साडेसातशे रुपये साडेसातशे साडेसातशे रुपये साडेसातशे रुपये साडेसात राठोड बाई सव्वा सहाशे आता बोलून घ्यायचे सहाशे रुपये साडेसहाशे रुपये साडेसहाशे रुपये साडेसहा दोन्ही मानते रुपये साडेसहाशे सातशे रुपये एक राठोड रुपये मान. सोळा सतरा अठरा वीस रुपये एकवीस रुपये बावीस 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 रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये चोवीस वीस पंचवीस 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 रुपये गोळे सव्वीस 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 वीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये बोलायचं अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये चव्हाण म्हणा एकोणावीस वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये बावीस तेवीस तेवीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये चांदगोडे सतरा रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये अख्खी पिशी वीस रुपये वीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस तीस तीस पस्तीस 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 रुपये लुकती पस्तीस रुपये पस्तीस रुपये एक.
सोळा रुपये.
पाच रुपये किलो काकडी पाच रुपये पाच रुपये दोनच आहे पिशा. चला सहा रुपये किलो सात रुपये किलो. ए शांभू चला सात रुपये किलो आठ रुपये किलो नऊ रुपये किलो दहा रुपये किलो काकडी दहा रुपये किलो निगळी चौरे म्हणू का दहा रुपये किलो मान चांद गोडे लेख मान रुपये किलो अकरा. चला बालू अकरा रुपये किलो अकरा. ए चले अकरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा भेंडी अठरा वीस रुपये किलो वीस एकवीस बावीस रुपये किलो जाधव ही वन वीस रुपये.
साठ रुपये साठ रुपये पासष्ट रुपये पासष्ट बोलले तर मागणार सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी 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 रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये एकशे पाच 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 इकडे आहेत. एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा एकशे दहा एकशे दहा रुपये एक रुपये पंधरा रुपये सोळा रुपये सतरा रुपये अठरा वीस वीस एकवीस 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 रुपये एकवीस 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 बावीस रुपये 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 घेणारा चारही घेणार त्यांच्या हॉटेल काय येणार वीस रुपये लखन अय लखन बावीस बावीस रुपये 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 किती म्हणायचे? सहा रुपये सहा रुपये सात रुपये सात रुपये आठ रुपये आठ रुपये नऊ रुपये नऊ रुपये नऊ रुपये नऊ रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये अकरा रुपये अकरा रुपये अकरा रुपये अकरा अकरा रुपये अकरा रुपये अकरा रुपये तीन गडा
हा घेणार आहे भाऊ.
अठ्ठावीस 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 एकोणतीस एकोणतीस तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो एकतीस रुपये किलो एकतीस रुपये चांगदेव बनकर.
सव्वीस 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 रुपये सव्वीस रुपये एक हजार आता तिथे एवढं. सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये बिरकर बोलायचं का?
जाऊ दे ना, चांगली गोष्ट आहे.
सव्वीस सव्वीस रुपये सव्वीस रुपये एक मांडा गुलदगड.
तुम्हाला आहे ना या खडकाला अडून बसायला ना तुम्हाला हे.
अरे एकदा आधी फक्त यांना आन्सरला आन्सरचं नाव टाकलं.